आजच्या व्हिडिओमध्ये तुलसी विवाह स्पेशल सर्व असणार आहे आणि खास करून तुलसी विवाहासाठी मी तुळशीची कुंडी आणि जिथं आपण कुंड्या ठेवतो ते जो कट्टा आहे तो एकदम म्हणजे कलर वगैरे त्याचं गेलं होतं, खूप खराब दिसत होतं. ते कसं रंगवलेलं आहे तेच तुम्हाला दाखवणार आहे. तेही पारंपरिक पद्धतीने रंगवलेलं आहे, चुना आणि गेरूचा वापर करून. आणि हे करताना मला माझ्या लहानपणीची खूप आठवण येत होती, कारण लहानपणी आई तुळशीचं वृंदावन असो किंवा घराच्या मातीच्या भिंती असो, गेरू आणि चुन्याने इतकं सुंदर रंगवायची ना, तिच्यासारखं नाही पण थोडंफार तरी मला म्हणजे जमलेलं आहे. आणि माझी चित्रकला इतकी काही छान नाही, पण तरी मी थोडा प्रयत्न केलेला आहे थोडं काहीतरी वेगळं करण्याचा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत प्लीज नक्की पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग मी सर्वात अगोदर आता पाहू शकता कट्टा तो मागे कसा दिसत आहे, म्हणजे जिथं आपण कुंडी वगैरे ठेवतो तो थोडासा हे झालेला, खराब झालेला आहे. तुळशीची कुंडी रंगवून घेतली. त्यानंतर मग इथं जो कट्टा जिथं आता आपण वेगवेगळे कुंड्या ठेवणार आहोत तो रंगवून घेतलं. आणि गेरूने रंगवल्यामुळे थोडंसं गेरू सुकायला वेळ लागतो आणि त्यातच लगेच जर चुन्याने आपण कलर केलं किंवा डिझाईन काढली तर ते काही व्यवस्थित होणार नाही, म्हणून रात्रभर त्याला व्यवस्थित सुकू दिलं. आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी मग बाकीचे कामं माझे आवरून इथं मी चुन्याने कलर म्हणजे डिझाईन काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं थोडीशी जागा वर खाली खडबड मडबड असल्यामुळे थोडीशी व्यवस्थित येत नव्हतं. आणि त्याचबरोबर जे काही माझ्याकडे अवेलेबल होतं इथं मी अगोदर काडीपेटीच्या काडीने करायचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित जमलं नाही, म्हणून मग एअरबड्स जे असतात, जे आपण ज्याला कापूस लावलेला असतं त्याच्याने काढलेला आहे. आणि हा इथं माझ्या मुलाची पण मदत होत होती आणि तो मदतही आणि माझं कामही बिघडावत होतं. तरी म्हटलं बाबा कर, कारण मुलांना सुट्ट्या आहेत, मग ते तरी काय करणार. मग त्यालाही सांगितलं माझ्या जुन्या आठवणी, तोही म्हणजे ऐकत मस्त माझ्यासोबत मदतही करत होता, शूटही तोच करत होता. आणि मला जमेल तशी मी इथं डिझाईन काढण्याचा प्रयत्न केला आणि मला तर फार आवडली. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट्समध्ये प्लीज सांगा. आणि हे असं याचं फायनल लुक आहे, खूप सुंदर दिसत होतं. आणि इथं मी आता करंजा म्हणजे मानाचा नैवेद्य आज तुळशी विवाहासाठी खास करून कानवलं म्हणजेच करंजा बनवतात म्हणून तेच बनवत होते. मैदा घ्यायचं, मैद्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तूप टाकून त्याचं छान मोहन बनवून घ्यायचं आणि कोमट दुधामध्ये जसं आपण चपात्यासाठी कणिक मळतो, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तसं मळून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्याला दुधामध्येच मळा किंवा गरम कोमट पाण्यामध्ये जरी मळलं तरी चालतं. इकडे मी आता बाकूर तयार करत आहे. त्याच्यासाठी एक वाटी साखर, थोडीशी बडीशेप आणि जायफळ त्याच्यामध्येच टाकलेलं आहे. वेगवेगळं टाकायची काही गरज नाही, कारण त्याच्यामध्ये स्वाद खूप छान येतो. आणि असं छान बारीक जर वाटून घेतलं तर त्याला चाळायची पण गरज नाही. इकडे एक वाटी रवा, 2 वाटी खिसलेलं खोबरं आहे आणि त्याच्याचमध्ये आता आपल्याला चवीप्रमाणे साखर टाकायची आहे. जेवढं गोड आवडेल तेवढं. आता इथं मोठी मी हे लाटून घेते. पीठ कणिक मळलेलं आहे, त्याचे 4 ते 5 चपात्या आपल्याला गोल गोल लाटून घ्यायच्या आहेत. आणि इथं आपल्याला कसलाही साठा न वापरता, म्हणजे तांदळाच्या पिठाचा जो साठा बनवतो तो न वापरता इथं फक्त थोडंसं तूप लावायचं आणि त्याच्यावरती लेयर्सवर लेअर असं तूप आणि थोडंसं मैदा टाकून आपल्याला असं छान म्हणजे एकावर एक पोळ्या हे करून पसरावून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर त्याचे एक मोठा रोल बनवून त्याला मग छोटे छोटे काप पण बनवून घ्यायचे आहेत. त्याच्याने करंजा खूप छान होतात आणि कमीत कमी वेळेमध्ये खूप मस्त खुसखुशीत पण होतात आणि मऊ पण होतात. करंजा छान लागतात, टेस्ट तर वेगळीच लागते. इथं मी आता मोठे मोठे पाऱ्या कापलेल्या आहेत खरं, पण त्याचे परत मी छोटे छोटे गोळे बनवणार आहे आणि त्यानंतर मग लाटून छान त्याच्या करंजा बनवणार आहे. आणि दिवाळी फराळामध्ये जर तुम्ही पाहिलं असाल तर तिथंही मी व्यवस्थित करंजाचा व्हिडिओ थोडाफार शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, तेही नक्की पहा. आणि इथं मी पीठ कसं बनवायचं ते तिथं दाखवलेलं नव्हतं म्हणून इथं दाखवत आहे. आणि असं चपाती आता मी लाटून घेते आणि त्याच्यानंतर त्याचे एका मोठ्या वाटीने गोल गोल म्हणजे त्याचे हे करून घेते, पुऱ्या बनवून घेते, म्हणजे ते असेही खूप व्यवस्थित होतात. आणि तसं नाही झालं तर मग गोळे, छोटे छोटे गोळे करूनही आपण त्याची पारी लाटून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये भाकूर भरून करंजी तयार करून घ्यायची. इकडे बाकीचे पण मला कामं आवरायची होते म्हणून पटापट करंजा बनवून घेतले. थोडंफार काही शूट आदलंमधलं राहिलं आहे. इथं बाकूर थोडासा कोरडा झाला होता म्हणून 1-2 चमचे मी इथं दूध टाकलेलं आहे. जास्त नका टाकायचं दूध, जितकं लागेल तितकं. मी 1-2 चमचे टाकलंच तरी बरोबर होतं. इथं सर्व करंजा बनवून झालेल्या होत्या आणि जायफळामुळे एक वेगळी चव आणि एक वेगळा सुगंध येतो करंजीला. इथं बाकीच्या करंजा सर्व तळून झालेले होते, त्याच्यामुळे हे तेल आता थोडंसंच राहिलेलं आहे. तसं जास्त तेलामध्येच करंजा तळून घेतलेल्या आहेत बाकीच्या. म्हटलं जास्त तेल टाकल्यानंतर तेलही वाया जातं म्हणून जितकं तेल होतं तितकं असं शूट केलं. गडबड होती कारण बाकीचंही भरपूर काम करायचं होतं तुलसी विवाह म्हटल्यानंतर, आणि घरात एकटा असल्यामुळे सर्व कामे आवरायची होती. मुलंही दोन्ही घरीच आहेत, त्यांना मध्ये मध्ये चहा नाश्ता म्हणजे त्यांना जे पाहिजे ते देणं हे चालूच होतं. हे करत करत सायंकाळ झाली. त्याच्यानंतर पूजेचं ते जे सर्व भांडी लागणार होती, आरती, ताट, नैवेद्याचं ताट, कलश हे सर्व घासून पितांबरीने घासलं आणि आता याला स्वच्छ पुसून घेते. घासल्यानंतर किती छान वाटतं आणि एक वेगळंच वातावरण प्रसन्न असं झालेलं होतं. सायंकाळही होत आलेली होती आणि मनात एक वेगळीच उत्सुकता आणि एक वेगळाच आनंद होता की आज तुलसी विवाह करायचा आहे आणि त्याच्यासाठी म्हणजे खूप काही म्हणजे जितकं शक्य होईल तितकं चांगलं करण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. इकडे इथं छान कट्टाही सुंदर दिसत होता. म्हटलं आता मागचं पण मंडप व्यवस्थित लावून घ्यावं, कारण मागेचं बॅकग्राऊंड पण छान दिसलं पाहिजे म्हणून. आणि इथं आता मी ऊसही आणलेले होते, ऊस लावून घेतलं, ऊसाचा मंडप बनविला आणि तो ओटीला जे साहित्य लागतं आपलं, जे सौभाग्याचं लेणं असतं ते सर्व ठेवलेलं आहे. इकडं आता आवळा घेतलेला आहे. मला जितकं काही मिळालं तेवढ्यातच मी केलेलं आहे, कारण इकडं शहराकडे जास्त वस्तू माहितीच आहे तुम्हाला, उपलब्ध होत नाही. जेवढ्या मिळाल्या तेवढ्या घेतल्या. इकडं आवळा महत्त्वाचा होता, आवळा मिळाला आणि सुपारी ठेवलेली आहे तिथं आतमध्येच. आणि त्याच्यानंतर आता आपण हे करून घेऊ. नैवेद्यासाठी पण करंजा आणि शेवयाचा भात, त्याच्यावरती दूध, तूप, साखर टाकलेला आहे आणि त्या अगोदर नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. गणपतीची पण स्थापना केलेली आहे, त्याचबरोबर श्रीकृष्ण पण ठेवायचा आहे आपल्याला इथे. आणि इथं छान आता जे सौभाग्याचं लेणं आहे ते एका ब्लाऊजमध्ये घेते आणि अगोदर मी तुलसी मातेची ओटी भरून घेते. जल आणि पंचामृत अर्पण केलेलं आहे. इथं ओटी भरून घेते आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यानंतर छान अशी आरती वगैरे करून घ्यायची आणि मग प्रदक्षिणाही घालायचे. तसं तर गावाकडे छान असतं, गावाकडे मस्त छान म्हणजे एकमेकांना जे रीतिरिवाज माहिती असतात ते सांगतात. इथं मला जेवढं माहिती होतं त्या पद्धतीनं मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षीच मी असं करते. आणि असं छान मुलं जसे जसे मोठे होतात तसं तसं त्यांचंही थोडीफार मदत होते आणि छान त्यांनाही मस्त वाटतं की बाबा आपल्या घरी आज काहीतरी स्पेशल आहे म्हणून. आणि छान मस्त मग तुळशीच्या प्रदक्षिणा वगैरे घालून घेतलं, आरती पण केलं आणि त्यानंतर मग प्रसादही घेतला आणि असे छान मस्त तुलसी विवाह आमच्या इकडे संपन्न झालेला आहे. तुम्ही सर्वांनीही की कालच तुलसी विवाह केला असेल, म्हणजे एकादशी बारसेपासून ते पौर्णिमेपर्यंत 5 दिवस असा तुलसी विवाह करायचा असतो. ज्यांना जेव्हा जमेल ते करतात. तसं हे बारसं दिवशीचा आमचा तुलसी विवाह झालेला आहे आणि आम्हाला तरी खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, एकदम छान दिवस गेला. मस्त सणासुदीचे दिवस असे छान गेल्यानंतर खूप भारी वाटतं. वर्षभराच्या आठवणी असतात ज्या आपण साठवायच्या असतात. तर असं मस्त आम्ही तरी छान केलेलं आहे, तुम्हीही केलेलं असाल अशी आशा करते. आणि सकाळी लवकर उठून उत्तरपूजाही केली आहे मी इकडे आणि मग त्यानंतर बाकीचे कामं केले. सकाळी उठून उत्तरपूजा करून सर्व तिथलं जे साहित्य असतं ते काढून घेतलं आणि आजपासून छान मस्त आपल्या दिवसाची सुरुवात करायची. इकडे सर्व सुनं सुनं वाटत होतं, कारण आता सर्व सणवार संपलेले आहेत, त्यामुळे खूप वाईट म्हणजे उदासही होत होतं. चला, दिवस काय येत जात राहतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.